अरे नाचा लागलो नाही, अरे नाचाया लागलो.
हा खरं सांगा बाई, तुम्ही एवढं नाचता एवढं नाचल्या, तुमच्या पायाचे कुठके पडले तरी सुद्धा तुम्हाला नाचकाम जमलं नाही.
हा हा, कस काय रे भाऊ?
तुमचं नाचकाम मला अजिबात आवडलं नाही.
कोण? ए उलसक म्हण त्याला,
उलुसक बी आवडलं नाही बाई.
लांगडात लांगडा त्या तो बोबडा.
अरे काय करावं आता, आली अंगाशी स्वसारे का नाशिकच झालेली आहे बाई.
हा हा,
अरे तुमच्यापेक्षा तर बाई लंगडी मेवणी चांगली ना, आता ती शिटी वाजली.
गाडी सुटली.
ए
त्या बाबाला म्हणायला लागलो माईक वाल्याला शिटी वाजली बंद करा. गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया.
बाई अहो तुमच्यापेक्षा तर बाई लंगडी मेवणी चांगली नाचती.
आओ ओ अशोक भाऊजी, आज आमच्यापेक्षा लंगडी मेवणी भारी नाचती.
आओ हा भाभी नाचती जर कधी काय दादा,
अहो ती अशी कशी नाचती? ए
ज्यादा नको ओरडू, जाईन फाटून.
हा ते बी खरे, फाटून जाईन फाटून जाईन असं वय.
पिकर पिकर.
हा, जर कधी तुम्ही जर गेले पातळण्यासाठी पटकन तुमच्या तोंडावर थुकती.
जर कधी मेवणीच्या भेटीला गेलो, हिरवागार पातळ नेसती, मुखामध्ये पानाचा इडा घेती. अगं नाही ग, माझ्या तोंडावर थुकत नाही.
हा मग
मुखामध्ये पानाचा इडा असला ना तर माझ्यावानी कोकिळासारखा आवाज येतो.
असला पायो कोकिळा कावळा तरी बरा याच्यापेक्षा.
नाही तर का पण ते बी होईल, त्याला बी नशीब लागत कावळा म्हणाला.
हा हा, इडा घेती.
बाई मुखामध्ये पानाचा इडा घेती, मोठी मुंडा ते माझी पिठाची परात घेती,
ए पोरी काय म्हणतो पाय
मोठी लटपिटाची परत घेते
हा
परात घेती.
आणि याच्या डोक्यात रप्पा रप्पा
ए कुठं हाना लागली तिकडं हाना, इकडं कुठं हाना लागली आधीच वखर हानू हानू बेजार झाली पहिलेच मी बिन तू बी.
तू तर म्हणे.
बाई अगं मुखामध्ये पानाचा इडा घेती, उंडा टिमाची मोठीलच परात घेती आणि त्या दोन्ही परातीच्या काठावर उभं राहती.
हा, परात घेती, उभा राहती,
कामदाच्या मेरा कोशी ती डोक्यावर पदर घेती.
पदर घेती.
आम्हाला पाहून गाणं काय म्हणती आणि कशी नाचती.
काय म्हणती, कशी नाचती?
हा हा आज मैं मिलादी कोने सासरवाड़ी को लेके जाऊं,
जाऊंगा
बाई बाई मैं मिलादी कोने सासरवाड़ी को लेके जाऊं.
लेके जाऊंगा
ए बाई मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या ना बोल में हलगी, तुझसे मिलने आ जाऊं क्या ना बोल में हलगी बजाऊं क्या,
लेके बजाऊंगा मेरे लाड़के ससुरवाड़ी को लेके, मेरे लाड़के ससुरवाड़ी को लेके।
लेके जाऊं क्या, लेके जाऊं क्या,
मैं तुमसे मिलने आ जाऊंगा ढोल में हल्की, मैं तुमसे मिलने आ जाऊंगा,
आहा बोल में हलगी बजाऊ क्या, अब बोल में हलगी बजाऊ क्या.
तुमसे मिलने आ जाऊंगा ढोल में हल्की बजा. मैं तुमसे, मैं तुमसे, मैं तुमसे, मैं तुमसे, मैं तुमसे, मैं
अरे इकडं व तोंडात तेन मेल्या, असे गाणे म्हणत होती का ती?
बाई मै हलगी फुटली, चव आली तुला अक्कल वाटली पाहिजे.
हा कोणाला असं म्हण ना मग.
मेवणीला माया मेवणीला देवा धर्माच्या ठिकाणी देवाचे गाणं म्हणायला पाहिजे तर चाकल वाणाची.
मैं तुमसे.
तू नेऊन
मै मेवणी देवाचं गाणं म्हणायला पाहिजे.
हा.
कुशल काही अक्कल नाही लागला बाबा.
मैं तुमसे.
बाबा टाकवाल्याच्या या भाड्यानं घाण केली सगळी. याला पुईकून बटन दाबलं म्हणून असं झालं. ते जाऊ दे, तुला मी सुधरून सांगितलं, देवा धर्माच्या ठिकाणी देवा धर्माचं गाणं व्हायला पाहिजे.
हा. काय सांगितलं? ओ अशोक भाऊजी, तुम्ही गाणं सांगितलं,
हो मग टोपी हा.
तुमचं कोणतं गाणं होतं?
मग मेवणीला समजून सांगितलं, देवाच्या ठिकाणी देवाच गाणं व्हायला पाहिजे.
हा, देवाचं गाणं. कोणतं गाणं?
मग गाणं काय सांगितलं तुला माहितीये का?
काय?
खरं सांगतो राव, माझ्या मामाची गप्पा एक नंबर दिसते साडीवर, दिला बिलवीन हात गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर, मग गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर,
फिरवेना माझ्या गाडीवर, फिरवेना माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवेना माझ्या गाडीवर, फिरवेना माझ्या, फिरवीन माझ्या, फिरवीन माझ्या, फिरवीन.
गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर.
अय पात्र्या इगडी इगडी
तुला फिरवीन माझ्या,
तुला काय मेवणीला असे गाणे शिकले का कोणाला?
अक्कल वाटली पाहिजे. मेवणीला माया मला तो काय म्हणतो, काय म्हणतो, इकडे बा, इकडे वंगाल, इकडे खपाला पटकन.
तिथं जाऊन बोंबलाच.
तुला फिरवीन माझ्या.
हा समजत नाही बाबा बाबा बाबा. भाऊ ए दादा मामा ए मागी मुंबा हा हंगू या
लकडी शिवाय मगडी वटणीवर येत नाही. काय झालं भाऊ?
नाही बाई, भाऊ भाऊ भाऊ, आता मी खरंच देवाचं गाणं,
बाई बाई तिकडे. अरे बाबा, देवाच्या ठिकाणी देवाचं गाणं म्हणावं म्हणून अशोकराव.
काय हरकत नाही. मला एक म्हणायचं आहे, मी
हा
हॅलो.
म्हणण्याप्रमाणे देवाचं गाणं घेणार.
हो,
हा.
सगळ्यांनी हात जोडा,
हात जोडायचे,
डोळे झाकायचे.
डोळे झाकू नका, ह्यो पाकिट चोरीतो ह्यो.
नाही रे, देवाचं ना.
ए, डोळे झाकू नका, नक्की पोती सांभाळून ठेवा.
औ ही आली काय? अगं नाही ग, डोळे कशाला झाका? देवाचंच नाम स्मरण करायचं आहे.
कशासाठी?
नामस्मरण मरण करायचं आहे.
मरण नाही, नामस्मरण, देवाचं ध्यान करायचं मग.
हा तेच करायचंय. देव हा देवाचं ध्यान करायचंय, देवाचं नामस्मरण करायचं.
हा हा हा, हात जोडले बाबा.
हात जोडले, करा सुरुवात अभंगाला.
काय आला मग पटकन बोंबल.
हा हा पुंडलिका वगते
हा
श्री ज्ञानदेव
देव तुकाराम महाराज की जय,
जगद्गुरु संत श्री तुकाराम महाराज, माऊली ज्ञानेश्वर महाराज.
जय.
सगळ्यांनी तीन चरणाचा अभंग, 50 चरणीचा अभंग तुमच्या सेवेसाठी निवडलेला आहे.
हो निवडलेला आहे
जास्त वेळ घेणार नाही. सकाळी 10-11 वाजता सोडणार नाही बाबा.
तुला का लोकांचे डवरे हाणायला जायचं का सकाळी?
कोणीकडेच खुरुपाला जायचंय मला. बाई भाऊ हा बोला बोला भगवान की
जय.
तू आता नुसतं मारूनच दाखव, आता नुसतं मारून दाखव, तू नुसतं मारूनच दाखव, आता नुसतं तू मारून दाखव, आता तू नुसतं मारून दाखव, आता नुसतं मारून दाखव. अरे तू किती बी हान, तू किती बी हान, यो कांताची नाही. अरे बत्ती ते बत्ती. बस बस बस, चेंगे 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 चेंगे. या मानवी पंखा में अंब
अरे नालायका हो, अरे देवा धिकाच्या कार्यक्रमामध्ये येऊन काय लावला? अ बाई इकडे या.
काची आणि तू आणि कार्यक्रम मी चाललो. थांब, बिगर काठीचं जाता येत नाही.
जाऊ नको. अहो बाई इकडे या.
बाई
I बाई,
तो भाऊ बोलितो.
तुला व्हायला काही होतं का भाऊ?
मी झालो असतो.
कृपया करून दर्जात कोणीच बसू नका.
हा कुलपा करून.
इथं मंडपमध्ये जागा आहे लय मोठी. बाहेर सारे जण घरात, सारे बाहेर या. घरात कोणी थांबू नका, दर्जात बसूच नका कोणी.
हा बरोबर आहे, याला घरात जाऊन झोपून जायचंय वाटतं.
आपला कार्यक्रम चालू आहे, डायरेक्ट दर्जात धरून नका बसून नका. हा जागा मांदळ आहे मंडप मध्ये. अहो बाई,
काय रे पोरा,
येडी वाघार, हे तर पोरग आहे का?
काय आहे? ए भाऊ, हे मग पोरगा नाही आहे,
अरे येतो पोरगा हे, जर येतो पोरगा हे तर मी काय त्याचा बाप हे.
पोरगा नाही आहे हे. ए अरे भाऊ, हे मग पोरग नाही आहे म्हणते मी, हे मा नातू ये.
मग मी तो आज आहे भाऊ, बिगर करू नको.
ए कधी झाला?
बाई भोई वाघार. अहो बाई, हे झाली आपली छोटीशी टिंगल.
हा टिंगल.
टिंगल केल्याशिवाय कोणी शिंगल पाजत नाही, म्हणून मला म्हणायचं बाई, या
हा काय
काकूंनी, मामींना, मामींना, आजी आजोबांना, भावांना, बहिणींना, 97 98 99 100.
ए 99 100 काय रे?
अरे चुकलं का? ए काकानी, काकूनी, मामानी, मामीनी, आजी आजोबांनी, भावानी, बहिणीनी, मित्रांनी,
ए मैत्रिणींनी जर कधी
मैत्रिणींनी हा जर कधी मला 50 50 100 100 दिले तर याच ठिकाणी, याच मंडपामध्ये तो लग्न लागणार.
दिले याच ठिकाणी, या मंडपामध्ये अरे घरची कमी पडून राहिली का तुला मेल्या?
काय आम्हाला ती बिकी बनवून तू बिकी बनव.
चाबऱ्या वाहनाचं.
अहो भाई जाऊ दे, येडे ते, त्याचं काही मनावर नका घेऊ.
हा येडा येते.
कोलट्याला कोलट्याला ना घ्या मनावर.
आमच्या घरात येऊ नका, आमच्या घरात मारा मारा चालू आहे.
बाई येडे बाई ते.
येडा येते.
आया बसून काय
कोणाचं आहे?
अरे मायावाला त्याला मित्र
ए कशाला आणला इथं त्याला?
असं बोंबल पटकन.
इथं आणला बाई, त्याला वाटलं आता आखाडाच्या महिन्यात बोकड्या जेवण कोणी दहा बाट्या निघल्या. हा त्या आशात आलं होतं तिथं.
असंच आलं का ते?
हा
लय बडबड करतो मधी मधी.
हा बाई, ही झाली आपली छोटीशी टिंगल.
टिंगल काय
म्हणून बाई ग, सर्वप्रथम जर म्हणलं तर गाण्याची बाई जर म्हणलं तर बाई ती गवळण व्हायला पाहिजे.
गवळण.
हा त्या श्रीकृष्णाची,
ती कृष्ण भगवंताची गवळण,
हा त्या श्रीकृष्ण भगवानाची, हा भगवंताची
ए भगवंत येते.
गवळण काय
गौरण गौरण होय बुडा.
फास्ट म्हण फास्ट.
म्हणून त्या कृष्ण भगवंताची गवळण कोण्या प्रकारे व्हायला पाहिजे.